maharashtra चे आदिवासी विकास मंत्री तथा राळेगाव मतदारसंघातील भाजपाचे डॉक्टर अशोक उईके यांचं मंत्री झाल्यावर प्रथमच कळंब येथे आगमन झालं. मंत्री महोदय आले असता फटाके फोडून तसंच जेसीबी मधून पुष्पवर्षाव करून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी मोठा जनसमुदाय रस्त्यावर उतरला होता. मंत्री अशोक उईके यांनी हात जोडून अभिवादन करत जनतेचे आभार मानले. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी महायुतीनं खाते वाटप केलं. कोणाला कोणतं खातं मिळतं याची प्रत्येकालाच उत्सुकता लागली होती. maharashtraच्या आदिवासी विकास मंत्रालयाचं मंत्रीपद डॉक्टर अशोक उईके यांच्या वाट्याला आलंय. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यात आनंदी आनंद आहे.